शुक सनकादिक उभारिला बाहो, परीक्षिती लाहो दिसा सात. उठा उठी करी स्मरणाचा धाबा, धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकीले मागे, द्रौपदीच्या लागे नारायण. तुका म्हणी करी बहुत तांतडी, प्रेमाची आवडी लोभ फार. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भगवंताच्या कृपेचे महत्त्व, भक्तांच्या आव्हानाला तात्काळ प्रतिसाद देणाऱ्या भगवंताची करुणा, भक्तवत्सल्याने अनेक संदर्भ देत अभंगात म्हणतात की शुकदेवांनी परीक्षिताला केवळ 7 दिवसात भगवंताचे ज्ञान दिले. या ओळीत भगवानाच्या कृपेमुळे थोड्याच काळात ज्ञानप्राप्ती होण्याचा उल्लेख आहे. नामस्मरण आणि भक्तीने अल्पकाळातही जीवन बदलू शकते. नामस्मरणाला सुरुवात करा, त्यासाठी काही मोठे दिव्य करण्याची गरज नाही. उठता बसता तुम्ही देवाचे नामस्मरण करू शकता. देव भगवंताचे स्मरण करण्यासाठी विलंब करू नका. प्रेमाने आणि उत्कंठेने भगवंताचा धावा करा. भगवान श्रीकृष्ण गरुडाला मागे टाकून द्रौपदीच्या मदतीला धावले. ही ओळ भगवंताच्या भक्तवात्सल्याची उत्कृष्ट उदाहरण आहे. भक्ताच्या प्रेमाने आणि संकटाने भगवंत तत्काळ मदतीला धावून येतो. तुकाराम महाराज म्हणतात, भगवंताला प्रेम करणाऱ्या भक्ताविषयी खूप लोभ आहे, त्यामुळे ते तात्काळ त्यांच्या मदतीला येते. भक्तातील प्रेम आणि समर्पण हे भगवंताला आकर्षित करते. अभंगाची शिकवण. या अभंगातून संत तुकाराम महाराजांनी भगवंताचे स्मरण आणि भक्तीचे प्रेमाचे महत्त्व अधोरेखित केलेले आहे. भगवंत भक्ताच्या संकटात सदा तत्पर असतो, पण त्यासाठी भक्ती, श्रद्धा आणि प्रेम आवश्यक आहे. उशीर न करता नामस्मरणाला सुरुवात करावी, हा संदेश त्यांनी या अभंगातून दिला आहे. रामकृष्ण हरी.